Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
परभणीतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळील संविधान प्रतिमेच्या विटंबनेचा तसेच भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलीस कोठडीत झालेला दुर्दैवी मृत्यूचा राहुरी फॅक्टरीत निषेध. परभणीतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळील संविधान प्रतिमेच्या विटंबनेच्या निषेधार्थ तसेच पोलीस कस्टडीत असलेला भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलीस कोठडीत दुर्दैवी मृत्यू झाला. या निंदनीय घटनेच्या निषेधार्थ आज मंगळवार दिनांक सोळा डिसेंबर रोजी राहुरी फॅक्टरी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे आरपीआय राहुरी फॅक्टरी शहराध्यक्ष बाळासाहेब पडागळे यांच्या नेतृत्वाखाली आरपीआय तसेच राहुरी फॅक्टरी व्यापारी संघटनेच्या वतीने निषेध नोंदवण्यात आला. यावेळी आरपीआय जिल्हाध्यक्ष सुरेंद्र थोरात, आरपीआय राहुरी तालुकाध्यक्ष विलास साळवे, शांती चौक मित्रमंडळाचे अध्यक्ष दीपक त्रिभुवन, प्रसिद्ध रील स्टार प्रदीप थोरात, डॉक्टर विजय मकासरे, श्री शिवाजीनगर व्यापारी असोसिएशन अध्यक्ष विष्णुपंत गीते यांनी प्रातिनिधिक स्वरूपात घटनेचा निषेध नोंदवला. यावेळी आरपीआय उपतालुका अध्यक्ष सुनील चांदणे, श्री शिवाजीनगर व्यापारी असोसिएशन उपाध्यक्ष सुनील विश्वासराव, पिंटू सोनी, राजू थोरात, चंद्रकांत कपाळे, आप्पासाहेब कोहकडे, नवनाथ गजर, विठ्ठल देवरे, अभि आहेर, अतुल त्रिभुवन, किरण पंडित, विशाल बर्डे, मच्छिंद्र पडागळे, योगेश वाघ, दत्ता दरंदले, माजी नगरसेवक नाना बर्डे, राजेंद्र लांडगे, तैनूरभाई पठाण, सलीम शेख, तुषार दिवे इत्यादींसह राहुरी फॅक्टरी परिसरातील भीमसैनिक, संविधानप्रेमी, व्यापारी वर्ग व परिसरातील नागरिक उपस्थित होते. अहमदनगर जिल्हा प्रतिनिधी जालिंदर अल्हाट.
सोमनाथ सूर्यवंशी या युवकाचा जो एल एल बीचं शिक्षण घेत होता, तृतीय वर्षाला होता एल एल बीच्या, त्याला पोलिसांनी ज्या पद्धतीने जी परभणीमध्ये घटना घडली, संविधानाची विटंबना झाली, त्या प्रकरणी त्याला अटक केली आणि त्याला न्यायालयीन कस्टडीमध्ये जामीन मिळाला.
बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा जय भीम, जय भीम, जय भीम.
विजय असो. जय भीम, जय भीम. या सर्वांनी आता दोन मिनिटं स्तब्ध.
सर्व तरुण मित्र, आज आपण या ठिकाणी परभणी जिल्ह्यामध्ये जो मनोरुग्ण म्हणून सांगितलं गेला आणि त्या मनोरुग्णाकडून जे घडलं त्याच्या निषेधार्थ जे दंगल झाली, त्या दंगलीच्या निमित्तानं परभणी शहराची दंगल उसळली, त्यामध्ये आपला एक सूर्यवंशी नावाचा कार्यकर्ता पोलिसांच्या मारहाणीत मारला गेलाय असं हे सिद्ध झालेलं आहे. मित्रांनो, ही सुरुवात आहे. ही.
परभणी पेटताना ही सगळ्यांनी बघितली, पण भीम सैनिकाचा जीव गेला हा कोणाला दिसत नाही. तिथल्या प्रशासनाचं असं म्हणणं होतं पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट येण्याच्या अगोदर की हा मृत्यू हार्ट अटॅकने झालाय. म्हणजे रिपोर्ट आला नाही काय नाही, त्यांनी जाहीर केलं होतं की हार्ट अटॅकने झालाय. आणि त्याच्या अंगावरती खूप वेळ होते, त्याला खूप मारलं होतं. लॉचा विद्यार्थी होता आणि संविधान बाबासाहेब प्रेमी होता, म्हणून त्याची हत्या करण्यात आली. तर या प्रकरणामध्ये
अशी घटना झाली तर राजकारणी लोक माथे फिरू म्हणून त्याला क्लीन चिट देतात, परंतु तो माथे फिरू नसून त्याच्या माग जे कोणी सपोर्टर असतील त्यांच्यावरही राष्ट्रद्रोहाचे गुन्हे दाखल व्हावे असे आम्ही आर पी आयच्या वतीने गेल्या पाच सहा दिवसापूर्वी तहसील कार्यालयाला निवेदन दिलं होतं.
सर्वप्रथम या परभणीमध्ये जो जातीवाद झालाय प्रशासनाकडून झालाय, आता हे सिद्ध झालेलं आहे की एक संविधानप्रेमी आमचा सोमनाथ सूर्यवंशी याला जीव गमावा लागलेला आहे. आणि आमची सर्व भीम अनुयायांची ही तीव्र भावना झाली आहे. आणि आमची एक प्रथम मागणी ही आहे की याच्यामध्ये कॉन्स्टेबल असू किंवा कलेक्टर असू यांच्यावरती तीनशे दोनच दाखल झाला पाहिजे. कारण काय होतं माहिती आहे का, संविधान हे रक्षण सगळ्यांचं करतंय, पण संविधानाला ज्यावेळेस वाचवायची वेळ येते त्यावेळेस फक्त बौद्ध समाज आणि भीमसैनिकच रस्त्यावर येतात, बाकीचे लोक फक्त सवलती घेतात आणि लांबून मजा पाहतात. आता सोमनाथ सूर्यवंशी हा जरी वडार समाजाचा जरी असला तरी आम्हाला त्याचा खूप अभिमान आहे, कारण तो संविधान प्रेमी होता आणि त्याच्यासाठी आम्ही शेवटपर्यंत लढा देऊ, शेवटच्या श्वासापर्यंत त्याच्यासाठी लढू. आणि हे जे सरकार आलं हे हे मनुवादी विचाराचं, ज्या दिवशी सोमनाथ सूर्यवंशीची हत्या खून झाला त्या दिवशी हे आरामखोरांच्या मंत्रिमंडळाचा विस्तार करत होते. आम्ही त्याचा प्रथम जाहीर निषेध करतो आणि या फडणवीस सरकारला आम्ही ठणकावून सांगतो, याच्यानंतर आम्ही तुम्हाला कुठल्याही गोष्टीची विनंती करणार नाही. आम्ही तुम्हाला इशारा देणार की संविधान हे सगळ्यांचा बाप आहे आणि बाप राहीन. तुम्हाला वाटत असेल मनुवादी सरकार आलं म्हणून मनुवाद परत चालू होईल किंवा मनुस्मृती तुम्ही परत याच्यामध्ये आता हे करताल, पण हे विसरून जा. पाच हजार वर्षाची मनुस्मृती साठ वर्षाच्या संविधानापुढे ना थरथर कापती. आणि पुन्हा एकदा सांगतो की आमचा भाऊ सोमनाथ सूर्यवंशी याला भावपूर्ण श्रद्धांजली. जय भीम.
हे सर्व आंबेडकरी अनुयायांच्या माते मारलं की अनुयायांनीच तो तोडफोड केलेली आहे आणि सोशल मीडियावर पोलिसांचे व्हिडिओ व्हायरल झाले आहेत. त्या प्रकरणामध्ये जो सोमनाथ सूर्यवंशी ज्याचं तृतीय वर्ष एल एल बीचे तृतीय वर्षाला होता, शिकत होता, वडार समाजाचा होता आणि संविधानिक प्रेमी होता. ज्या वेळेस तो आपल्या मोबाईलमध्ये पोलिसांनी जे आंबेडकरी अनुयायांना मारहाण करीत होता त्याचे व्हिडिओ चित्रीकरण करीत होता आणि ते व्हिडिओ चित्रीकरण करत असताना पोलिसांना त्या पोलिसांनी त्याला अटक केली आणि त्याला पोलीस कस्टडी दिली आणि पोलीस कस्टडी नंतर त्याचा न्यायालयामध्ये न्याय त्याचा जामीन मंजूर होऊन त्याला न्यायालयीन कस्टडी दिली. त्याचा जामीन मंजूर झालेला होता, परंतु पोलिसांनी त्याला जामीन मंजूर झालेला असतानाही त्याला सोडलं नाही.